महिलांकडे उपजत असलेल्या व्यवस्थापन कौशल्य आणि चिकाटी तसंच काटकसर यांचा वापर करून महिला उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतात याची अनेक उदाहरणं आहेत. महिलांच्या उद्यमशीलतेला प्राधान्य देण्यासाठी bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं जिल्ह्यात अनेक ठिकाणी प्रशिक्षण शिबिरं घेण्यात येत आहेत. महिलांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेऊन उद्योग व्यवसायाला सुरुवात करावी. bhageerathee महिला संस्था आणि bhageerathee महिला पतसंस्था अशा महिलांना निश्चितच पाठबळ देईल अशी ग्वाही संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिली. करवीर तालुक्यातील पाचगावमध्ये आयोजित शिबिरात त्या बोलत होत्या. भाजप आणि bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं पाचगावमध्ये महिलांसाठी प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरुवात झाली. संयोजिका निलिमा कुलकर्णी यांनी या शिबिराचा हेतू स्पष्ट केला. तर महिलांना अशा प्रकारच्या व्यावसायिक प्रशिक्षणाची गरज असल्याचं ग्रामपंचायत सदस्या पूनम गवळी यांनी सांगितलं. उद्योग व्यवसाय सुरू करू पाहणाऱ्या महिलांना पाठबळ देऊ असं ग्रामपंचायत सदस्या अवनी सुभेदार यांनी सांगितलं. दरम्यान bhageerathee महिला संस्थेच्या वतीनं गेल्या पंधरा वर्षात शेकडो महिलांना स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण बनवण्याचं काम झालंय. घर संसार सांभाळताना महिलांनी छोटे मोठे व्यवसाय सुरू करावेत आणि स्वतःबरोबरच कुटुंबाचंही जीवनमान उंचवावं या हेतूनं सुरू केलेल्या प्रशिक्षण शिबिराला जिल्ह्यातून महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याचं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. प्रत्येक घरातील महिला स्वावलंबी आणि प्रगत झाली पाहिजे यासाठी bhageerathee संस्था आणि bhageerathee नागरी सहकारी पतसंस्था कार्यरत आहे. महिलांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन सौभाग्यवती mahadik यांनी केलं. यावेळी प्रशिक्षिका अश्विनी वास्कर यांनी महिलांना विविध लघु उद्योगविषयक योजनांबाबत मार्गदर्शन केलं. तसंच चौपाटी पदार्थ, नीळ, फिनेल यांसारख्या वस्तूंची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. सई शिर्के, अमोल गवळी यांनी ही माहिती दिली. यावेळी रोहिणी पाटील, यशोदा ढोणे, स्नेहल गुरव यांच्यासह गृहनिर्माण कॉलनी गट, शिवशक्ती महिला बचत गट, स्त्री शक्ती महिला बचत गट, आदिशक्ती बचत गट आणि नारी शक्ती बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या.